आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवीन व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ असा आहे की मी कोकणात गेले होते तर मी काय काय वस्तू आणल्या किंवा कोणत्या वस्तू आणायला पाहिजे. आम्ही अलिबागला गेलो होतो, तर तिथून मी काही वस्तू आणल्या होत्या आणि त्या खूप छान आहे. तर त्यामुळं म्हणलं चला त्याचा रिव्ह्यू किंवा मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते की मी कोकणामधून काय काय आणलं होतं. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते की मी काय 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 म्हणजे तिथून काय काय आणलं होतं. आणि ह्यावेळेसच मी कोकणातून किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या होत्या आणि ज्या की खूप युजफुल ठरल्या. सगळ्याच गोष्टी खूप छान आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी हे साबुदाणा बटाटा मिरकुंड आहे. तर हे पण खूप छान आहे, टेस्ट पण याची खूप चांगली आहे. तर आता मला आठवत नाही, हे 70 का 80 रुपयाला एवढं पॅक होतं. तर छान आहे, याची पण टेस्ट चांगली आहे. हे पण आवडले मला. तर तुम्ही गेले तर कोकणामध्ये गेले तर ही घेऊ शकतात, साबुदाणा बटाटा मिरकुंड म्हणून. हे 200 ग्रॅम आहे. चला दुसरं दाखवते मी. तर हे आहे पोह्यांचे मिरकुंड, पोहे मिरकुंड. तर यामध्ये काय इन्ग्रेडियंट इथे ते इथे दाखवले. याच्यामध्ये पोह्यांचं पीठ आहे, तिखट, हिंग, मीठ आणि पापडखार. तर हे पण टेस्टला खूप चांगले आहे. मी तळून बघितले होते, एक दोन वेळेस तळले मी हे. आणि हे पण काहीतरी 70 का 80 रुपयालाच आहे. तर हे पण खूप छान आहे. तुम्ही हे पण आणू शकतात किंवा घेऊ शकतात जर तुम्ही कोकणात गेला तर. त्याच्यानंतर हे आहे नाचणी मिरकुंड. नाचणी मिरकुंडा आपल्या इकडे कसे आहे ना, म्हणजे नाचणीचे जे पापड असतात ना, तर आपल्या इकडे फुल सोडा जास्त वापरतात, त्यामुळं पापड असा एकदम जास्त फुलतो. पण याच्यामध्ये ना पापडखार जास्त वापरलेला नाही आहे आणि काळे मिरे आहे ना, तर त्याची टेस्ट याच्यामध्ये जास्त लागते. थोडीशी म्हणजे थोडेसे हलके लाईट तिखट लागतात, पण ओव्हरऑल ठीक आहे, चांगले आहे. म्हणजे असं एवढं काही टेस्ट खराब नाही आहे. फक्त हे की हे जास्त फुलत नाही. जसे आपल्या इकडं नाचणीचे पापड जास्त फुलतात ना, तर तसे हे फुलत नाही.
मम्मी, हे घे ना.
आणि हे काही नाही ना, नाचणीचे पोंगे ते की आपल्याकडे पण मिळतात, याचं काही नाही एवढं विशेष. तर हे एक तनिष्क कंपनीचं कोकम सिरप, तर हे आणलं होतं आम्ही. तर असे छोटे दोन आणले होते, दोन. आणि हे सरबत पण खूप छान आहे. एका ग्लासला तुम्ही जर हे 3 झाकण टाकले ना, तर एकदम छान सरबत होतो. मग तुम्हाला साखर त्यात काहीच टाकायची गरज नाही आहे. तर खूप छान आहे ह्याची, आम्हाला तर पर्सनली खूप आवडली हे सिरप. आणि याच्यापासून छान सरबत बनवता येतो. आणि किंवा तुम्हाला जर सोलकढी बनवायची असली तर तुम्ही कोकम आगळ म्हणून येतं, तर ते अशाच कॅनमध्ये येतं, अशाच पॅकेजिंगमध्ये येतं, तर तुम्ही ते पण घेऊ शकता.
त्यानंतर हे स्ट्रॉबेरी जाम आहे.
मम्मी.
तिथं पायनॅपल जाम आणि स्ट्रॉबेरी जाम दोन्ही होते. तर मी हे स्ट्रॉबेरी जाम घेतलं होतं आणि माझ्या बहिणीने पायनॅपल जाम घेतलं होतं.
मम्मी, हे घे ना.
दोन्ही पण जाम खूप छान आहे, थोडी छान टेस्ट लागते. म्हणजे आपले जे नॉर्मल जे किसान जाम ते येतात ना, तर त्यापेक्षा याची टेस्ट छान होती. तर तुम्ही हे घेऊ शकतात.
मम्मी, घे.
त्यानंतर ही हापूस आंबावडी. ॲक्च्युअली ना याच्यापेक्षा एक ही एवढी विशेष आवडली नाही, हे ठीक आहे, पण एवढी काही खास नाही आहे.
मम्मी, घे ना.
आणि दुसरी एक आंबावडी आणली होती जी की नॉर्मल पॅकेजिंगमध्ये होती आणि अशी थोडीशी जेली टाईप होती. तर ती तुम्ही नक्की आणा, तुम्ही जर कोकणात गेले ना तर ती खूप छान आहे.
ये.
आम्ही ही खाल्लीच नाही, संपवलीच नाही आहे. याच्यामध्ये थोडंसं ही जशी ना तशीच राहिली अजून, ती लगेच संपून गेली. तर अशा प्रकारे याच्यामध्ये साखर गोड गोड टेस्ट जास्त लागते. आणि ती जी दुसरी होती ना ती आम्ही आणली होती, ती आता संपली, ती नाही तुम्हाला दाखवली असती. तर ती आंबावडी अशी ट्रान्सपरंट असते ती जरा, म्हणजे ट्रान्सपरंट म्हणण्यापेक्षा जेली टाईप असते ना, तर ती तुम्ही घ्या, ती प्रेफर करा. ही तर मी एवढी प्रेफर करणार नाही तुम्हाला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर कोकणात गेले असाल तर तुम्ही मसाले आणायला विसरू नका. तिथल्या मसाल्यांची टेस्ट खूप छान आहे, खूप छान. मी तर फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स घेतला, फर्स्ट टाईमच आणले होते आणि वापरले. तर चला म्हणलं वापरल्यानंतर आपण त्याचा रिव्ह्यू शेअर करू. तर एक घाटी मसाला म्हणून आणला होता, तर तो वापरते सध्या. तर तो मसाला पण खूप छान आहे. जे कोकणात आम्हाला जेवणाची ती टेस्ट होती ना, तर सेम त्याच टेस्टची भाजी आपण घरी बनवू शकतो. तर एक घाटी मसाला म्हणून आहे, तर तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर <clears throat> हा मालवणी मसाला आहे. मालवणी मसाला हा 50 रुपयाला एवढं, नाही 70 रुपयाला, 70 रुपयाला एवढा 100 ग्रॅम आहे. पण हा मी अजून वापरला नाही आहे, पण मी शुअरली सांगू शकते, कारण मी बाकीचे जेवढे मसाले वापरले आहे ना, तर सर्वच मसाले खूप छान आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही जर कोकणात जात असाल तर तुम्ही आवर्जून मसाले आणायला विसरू नका आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर हा गरम मसाला, गरम मसाला याची पण टेस्ट चांगली आहे. याच्यामध्ये सगळे गरम आणि याच्यामध्ये ना म्हणजे मला स्वतःला असं वाटलं की याच्यामध्ये भेसळ वगैरे काही नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट आहे, गरम मसाले आहेत, तर ते सगळे याच्यामध्ये आहेत. तर हा पण गरम मसाला छान आहे आणि हा फक्त 50 रुपयाला 100 ग्रॅम आहे. तर हा पण एक मसाला छान आहे.
मसाला घे मम्मी.
त्यानंतर हा बिर्याणी मसाला वापरला आहे मी याच्यातला थोडासा, तर हा मसाला पण खूप छान आहे.
मम्मी, घे ना.
तर हा मसाला पण मला पर्सनली खूप आवडला.
मम्मी, घे
मसाले, कोकणातले मसाले म्हणजे काही विषयच नाही आहे, छान आहे. सगळे मसाले छान निघाले बरं का. आणि ही काहीतरी वडी घेतली होती यांनी, ह्याच्यात अद्रक आणि ही कशासाठी आहे नेमकं मला पण यूज माहिती नाही, पण ह्याच्यामध्ये अद्रकीचा खूप फ्लेवर आहे आणि अद्रकपासून बनवलेलीच वडी ही. पण ही कशासाठी यूज करतात, चहामध्ये टाकण्यासाठी किंवा कशासाठी, याचा काही मला फायदा म्हणजे किंवा तुम्ही असं मुखवास टाईप खाऊ शकता, तर पण ही नाही खावले जात, बरीच तिखट लागते ही. तर ही अजून राहिलेली आहे, ही काही खाणं नाही झाली किंवा एवढं काही खाऊ नाही शकत माणूस ही. तर
मम्मी.
अशा प्रकारे माझी ही कोकणातली आणलेली सगळ्या वस्तू होत्या ज्या की मी तुम्हाला दाखवल्या. माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता कोकणातून काही वस्तू खरेदी करण्याचा, आणायचा आणि स्वतः वापरून बघण्याचा. आणि पर्सनली मला खूप आवडल्या, त्याच्यामुळं मी म्हणलं की चला आपण एक व्हिडिओ शेअर करू की मी कोकणातून काय काय आणलं. तर असा आजचा हा व्हिडिओ होता शॉर्टमध्ये. तर तुम्ही कोकणात गेला तर ह्या वस्तू नक्की तुम्ही आणू शकता. आणि कोकणामध्ये एवढा फ्रॉड होत नाही, त्याच्यामुळं वस्तू भेसळयुक्त नसतात, चांगल्याच पद्धतीने बस बनवलेल्या असतात. किंवा तुम्ही मध पण आणू शकता, जर तिथं असं म्हणजे घरगुती मध तुम्हाला बॉटलमध्ये अवेलेबल होत असेल ना, तर तुम्ही मध पण घेऊ शकता. मध तिकडचं मध पण खूप प्युअर मिळतं बरं का. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला bye and thanks for watching this video. Bye.